काश्मीरमध्ये आणखी एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात सुरक्षा दलाच्या जवानांना यश आलंय. पुलवामाच्या त्राल भागामध्ये सध्या चकमक सुरू आहे. 2 ते 3 दहशतवाद्यांना घेरल्याची सुद्धा माहिती मिळते. सुरक्षा दलानं या ठिकाणी आता शोध मोहीम राबवलेली आहे. दरम्यान एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात जवानांना यश आलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या त्राल भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या चकमकीमध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात भारतीय जवानांना यश आलंय. त्याचबरोबर 2 ते 3 दहशतवादी तिथे लपल्याची सुद्धा माहिती मिळते आणि त्या दहशतवाद्यांना सुद्धा घेरलेलं आहे. सध्या त्यांचा शोध सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलानं दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई आता सुरू केली आहे. मंगळवारी सुद्धा सुरक्षा दलानं 3 दहशतवाद्यांचा खात्मा केला होता. तर पुलवामामध्ये सध्या दहशतवाद्यांना घेरण्यात आलेलं आहे. पुलवामामध्ये दहशतवादी आणि सुरक्षा दलामध्ये चकमक सुरू होती आणि यामध्ये एका दहशतवाद्याला ठार करण्यात यश आलेलं आहे. अजूनही 2 ते 3 दहशतवादी त्या ठिकाणी लपलेले आहेत, त्यामुळे शोध मोहीम राबवली जाते. या संपूर्ण परिसराला घेराव घालण्यात आलेला आहे आणि दहशतवाद्यांचा शोध घेतला जातोय. operation sindoor नंतर सुद्धा पाकिस्तानकडून आगळीक सुरू आहे, पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे, तर दुसरीकडे दहशतवाद्यांकडून सुद्धा आपल्या भारतीय लष्करावर गोळीबार केला जातोय आणि त्यामुळे या दहशतवाद्यांना भारतीय सेनेकडून चोख उत्तर दिलं जातंय. एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात आलाय.
Follow तो या की message.